ओम नमः शिवाय. आज आपल्या सर्वांसाठी अमूल्य दिवस आहे. सर्वे भवन्तु सुखिनः. आज या अमूल्य दिवसात आपला मोठा देणगी आहे या देशासाठी. स्वार्थासाठी मतदान न करता देशहितासाठी आपण मतदान करावं. कारण संप्रदायाचा विचार न करता देशाचा हित आपण पाहून योग्य विचार, योग्य पाऊल आपण आज एक पाऊल गलत आपण ठेवलो, आता अनेक पाऊल गलत रस्ताना आपल्याला घेऊन जाऊ शकते. आज माझा मौन तपो अनुष्ठान असतानासुद्धा मला दोन गोष्टी आज मौन राहणं शक्य नाही म्हणून माझा मनातील मनोगत या ठिकाणी व्यक्त करत आहे. तर देशहित आपल्याला महत्त्वाचा आहे. देश सुरक्षित राहील तर आपण सुरक्षित राहू शकतो. कारणानं अनेक महान महान योद्धा या देशासाठी बलिदान केलेले आहे, जीव समर्पित केलेले आहे. त्यांच्या आत्म्याला शांती आपल्याला द्यायचं असेल तर या देशरक्षा फार महत्त्वाचा ठरतं. म्हणून आज आपल्यासमोर हे अमूल्य वेळ वाया न टाकता आपण मतदान करावं एवढा आपण इच्छा बाळगतो. ओम शांती.